आज शाकाहारी भाजीमध्ये मटर मसाला आहे. नमस्कार सर. जेवणाविषयी आपले सबस्क्रायबर बरेचसे आपल्याला विचारत असतात. आता तुम्ही आपले यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ सगळे बघितलात, काय वाटतं तुम्हाला म्हणजे जेवणाविषयी कसं काय आहे जेवण? रात्री साडेनऊच्या दरम्यानंतर चिकनवाल्याला आपल्या इथं लोकलमध्ये एक आहे, त्यांना फोन केला, त्यांना उठवलं, तिथून चिकन वगैरे एक मेंबर पाठवून चिकन घेऊन आलो. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता पावणे दोन दोन वाजलेले आहेत. आम्ही आलो आहे मगाशीच हॉटेलवरती, मार्केट वगैरे घेऊन आलो आहे. आज आपल्याकडं पुण्यातून काही गेस्ट येणार आहेत जेवायला. त्यांचा फोन आला होता बारा सव्वा बाराच्या दरम्यान. मी मार्केटमध्ये होतो. मग अजून किरकोळ मार्केट राहिलेलं आहे, म्हणजे व्हेजिटेबल वगैरे. ते आता इथे केनवडे फाट्यावरती आज बाजार आहे, रविवार आहे, तिकडून मी घेऊन येईनच. पण आत्ता त्यांच्या जेवणाची आम्ही तयारी करतोय. पाच ते सहा जण आहेत, फॅमिली आहे. आणखीन एक आपले सबस्क्रायबर येणार आहेत, दोघं जण आहेत, विचारत होते आपले यूट्यूबमध्ये का कमेंट बॉक्समध्ये त्यांचा मेसेज आला होता. नॉनव्हेज थाळ्या पाहिजे होत्या त्यांना, ते पण येऊ शकतात. त्याच्यामुळं दोन इन्क्वायरी आल्या कारणानं मी मार्केट थोडंसं ॲडजस्ट करून आलो आहे आता हॉटेलमध्ये. शाकाहारी जेवण आपलं चालू आहे करायला. आणखी नॉनव्हेज मी मटण आणि चिकन थोडंसंच घेऊन आलो आहे, एक किलो चिकन फक्त घेऊन आलो आहे. आता मी पंधरा जण किंवा सोळा जण होतील एवढा त्यांच्या स्टॉकपासून मी रस्सा बनवू शकतो. मग तेवढेच मी रस्सा बनवणार आहे, कारण दिवसभरात आपले जे येणारे गेस्ट आहेत ते सोडून जर कोणी आलं तर आपण त्यांची ऑर्डर घेऊ नक्की. आता सेटअप लावायला चालू आहे. जेवणाची तयारी पण आतमध्ये चालूच आहे. व्हेज जेवण करून म्हणजे ऑलमोस्ट झालेलं आहे, बराच वेळ झाला आहे आम्ही येऊन इथे. फक्त राहिले नॉनव्हेजचं. चिकन मी एक किलो घेऊन आलो, ते आत्ता शिजवत टाकतो. वातावरण आज खूपच थंड आहे, म्हणजे आभाळ वातावरण आहे, ढगाळ ढगाळ असं वाटतंय. थंडी आहे मगाचपासून, आता थोडंसं ऊन येतं आहे. तर आता आम्ही सुरू करतो आहे जेवणाच्या तयारीला. इकडं बाहेरचं सेटअप लागेलच, जेवण तेवढंच थोडंसं करणार आहे मी त्यांच्यापुरतं. बाकी भेटू नंतरचे अपडेट काय असेल तर तुम्हाला मिळतीलच. आपल्याकडे आज एक स्पेशल गेस्ट आपले आलेले आहेत. मगाशी जे बोललो होतो मी की आपले एक रेग्युलर कस्टमर असू शकतात, ज्यांनी फोन केला होता, आणखीन जेवणासाठी रिक्वेस्ट केली होती, तर मी आलो आहे त्यांच्याबरोबर आता इथे आहे. ते आपले सबस्क्रायबरच निघाले, पहिल्यांदा व्हिजिट केले.
नमस्कार सर. जेवणाविषयी आपले सबस्क्रायबर बरेचसे आपल्याला विचारत असतात. आता तुम्ही आपले यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ सगळे बघितलात, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे जेवणाविषयी कसं काय आहे जेवण?
बरोबर. जेवण चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही.
हां, क्वालिटी वगैरे?
क्वालिटी एक नंबर आहे.
आता इकडे यांनी नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही पण घेतलं आहे. मॅडमनी व्हेज घेतलं होतं. मॅडम जेवण कसं आहे? हां, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण ना? चालेल
सोनकढी.
आहे ना? चालेल. ही त्यांचे दोन मुले इकडे प्रबोधिनी हायस्कूल आहे तिथं ती असतात शिकायला. मग ती पालक मीटिंग वगैरे आहे त्याच्यामुळं आले होते इकडे. सरांची विजिट असते बऱ्याच वेळेला इकडं, तर आता नक्की पुढच्या वेळेला ते येतील आपल्याकडे. <laughs> तर सर खरंच धन्यवाद, तुम्ही इकडे आलात जेवायला. Thank you. चार वाजून सव्वीस मिनटं झालेले आहेत संध्याकाळचे. आपल्याकडे जे सबस्क्रायबर आपले जेवायला आले होते ते गेलेले आहेत. आता त्याच्यानंतर आपल्याकडं ग्राहक असे नाही आहेत. रविवार आहे, बाळूमामाला ये जा चालू आहेत त्या गाड्या. आपले अजून एक सबस्क्रायबर ज्यांनी मेसेज केला होता ते येणार होते, पण येतो म्हणून सांगितलं होतं, अद्याप आलेले नाही आहेत. शक्यतो येत आहेत का प्लॅन त्यांचा कॅन्सल झाला माहिती नाही. बाकी बरेच लोक म्हणतात बिझनेस कर, हे vlog वगैरे कशाला करतोस, बिझनेसवरती लक्ष दे. तर त्यांच्यासाठीचं हे उत्तर आहे एक छानसं की आपल्या ह्या व्हिडिओमुळे आपल्या हॉटेलची पब्लिसिटी होते आणि किमान या व्हिडिओमुळे काही लोक तरी जेवायला येत आहेत. आज काही म्हणजे मोज हाताच्या बोटावर मोजण्या इतपत संख्या आहे, पण भविष्यात ही संख्या खूप मोठी होऊ शकते. त्याच्यामुळं ह्या प्लॅटफॉर्मवरती काम माझं स निय नित्यनियमानं चालूच राहणार, कंटिन्युअसली चालूच राहणार आहे. बाकी तुम्ही त्यांचा फीडबॅक ऐकलात, जेवण त्यांना आवडलं, आपण जेवण जी क्वालिटी वगैरे आहे ती त्यांना आवडली. बरीच लोकं म्हणत होती की तुम्ही आपल्या ग्राहकांच्याशी संवाद साधा, त्यांच्याशी संवाद साधलेला व्हिडिओ करा. आज दुपारची वेळ होती, पॉसिबल झालं, पण संध्याकाळी प्रत्येक वेळी पॉसिबल होत नाही. इवन आपल्याला एक एक वेळेला जेवण करत्यालं किंवा थाळ्या लावत्याल्या, थाळी जात्याले पण व्हिडिओ शूट करणं पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे जेवढं मला जमतं, वेळ मिळेल तसं मी प्रयत्न करत असतो. बाकी त्यांना जेवण आवडलं, आपले जे नवीन सबस्क्रायबर अजून एक येणार होते ते आले तर ठीकच आहे. बाकी आता मला जायचं आहे केनवड्याला, मार्केट आहे, व्हेजिटेबलचं मार्केट थोडंसं राहिले आहे, ते आता मी जाणार आहे तिकडे. ते मार्केट घेऊन आल्यानंतर मग आपण जेवणाला सुरुवात करतोय. मटण वगैरे आणलं आहे, चिकन थोडंसं आणलं होतं, ते त्यांची चिकनची ऑर्डर होती, शाकाहारी पण होते, तर अजून थोडंसं चिकन मागवावं लागेल. बाकी मटण आलेलंच आहे आणि व्हेज जेवण आता आपलं कंप्लीट झालेलंच आहे. फक्त नॉनव्हेजचं जेवण संध्याकाळसाठी आपल्याला रस्से मारायचं आहे, ते मार्केट घेऊन आल्यानंतर मी मारणार आहे. मित्रांनो आपलं चिकन आलेलं आहे, आता आपण हे शिजवणार, स्टॉक काढणार आणि मग रश्श्याला सुरुवात करायची आहे. अजून मसाला करायचा आहे. ही आपली सोलकढी तयार झालेली आहे, आता अजून मसाला पण झाला आहे, रस्सा बाकी अजून तांबडा पांढरा रस्सा आणि रस्सा झालेला आहे. आता सहा वाजून एकावन्न मिनटं झालेत.
इकडे आपला तांबडा रस्सा झाला. तर आपले एक सबस्क्रायबर कमेंटमध्ये सांगितलं होतं की मांदं वगैरे तांबड्या रश्श्यामध्ये का वापरत नाही, तर हे बघा, हे मांदं आहे. मांदं वापरत नाही याची स्टोरी आहे वेगळी, ती तुम्हाला सांगतोच मी. पण आज हे वापरलं आहे तर याचं फीडबॅक मी तुम्हाला सांगतो नंतर. त्याच्यानंतर मग आपण ती स्टोरी पण ऐकू. मांदं मी टाकायचं का बंद केलं या रश्श्यावरती. नाही, आपलं ज्यावेळी कुरात हॉटेल होतं त्यावेळेला तांबड्या रश्श्यामध्ये आपलं शंभर टक्के म्हणजे रोजच्या रोज असं मांदं जायचंच जायचं, पण इकडे आल्यापासून बंद केलं होतं. आज शाकाहारी भाजीमध्ये मटर मसाला आहे. शाकाहारी भाजी फक्त आता राहिली होती, ती पण केली. पूर्ण जेवण झालं आहे, फक्त आता पांढरा रस्सा राहिला आहे, तेवढं झाल्यानंतर आपलं जेवण पूर्ण होतं आहे. हे आपला पांढरा रस्सा पण झालेला आहे तयार, जेवण सगळं झालेलं आहे, फक्त आता तंदूरचा अट्टा लावायचा आहे. तंदूर अजून पेटतोय. सात वाजून चोवीस मिनटं झालेत आता, अजून अट्टा लावायचा आहे, तोपर्यंत तंदूर पण येतोय. आपल्याकडचं चिकन पूर्णपणे संपलेलं आहे. आता आपल्याकडे एक ग्रुप आला आहे, त्यांचा हट्ट आहे चिकन पाहिजेच म्हणून. मग आता जाऊन चिकन घेऊन आलोय आणि हे बॉईल करायला टाकले, थोड्या वेळात येईलच. काही करून जे आपल्याला जेवण इथेच पाहिजे असा त्यांचा हट्ट होता. मग आता पर्याय नाही, चिकन घेऊन आलोय. आता हे मॅरिनेशन करून ठेवलं सिक्स्टी फायसाठी, त्यांची ताटं आता काढणार. ही आपण यांचं ग्रीन चिकनसाठी आणि अंडा करीसाठी वाट्या करून ठेवल्यात. त्याच्यानंतर अजून एक आपल्याला ग्रुप येणार आहे म्हणून गोळं वगैरे मारून ठेवलेत. हा थोडासा अट्टा राहिला आहे. मित्रांनो, रात्रीचे बारा वाजून बावन्न मिनटं झालेत, एक झालेलंच आहे. आता क्लोजिंग थोडेफार आवरले, अजून थोडी वाटी भांडी म्हणजे ताटं वाटी थोडेफार क्लीन करायच्या राहिलेत अजून पण, पण उशीर खूप झाला त्याच्यामुळे ते बंद केलं आहे. ते ठेवलं आहे तसंच झाकून, उद्या आल्यानंतर ते क्लिनिंग म्हणजे वायपिंग होईलच. बाकी इकडचं भट्टी वगैरे सगळी क्लीन केलेली आहे. तर मित्रांनो, मी मगाशी ज्यावेळी आपला तांबड्या रशावरती मांद दाखवत होतो त्यावेळी तुम्हाला सांगितलं होतं की त्याची एक स्टोरी तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली होत काय होतं, इथे ज्यावेळी आपण सुरुवात केली आणि मांदं आपण रेग्युलर बेसिसवरती म्हणजे जसं माझं कुरात आणि मुद्दा त्याच्यामध्ये हॉटेल होतं तसं मी तिकडे मांदं वापरायचो. मांदं वापरल्याने फायदा आमचाच असतो का माहिती आहे, त्याला चरबीला त्या तेल सुटतं, तांबड्या रशाला तेल कमी लागतं, आणखीन चवीला चांगला होतो अजून तांबडा रस्सा.
कट जास्त येतो मेन म्हणजे. या सर्व बेनिफिट असतानासुद्धा मी तांब आपलं मांदं वापरायचं बंद केलं. त्याचं कारण असं की बरेच ग्राहक त्याबद्दल कंप्लेंट करायला लागले, तुम्ही मांदं कशाला वापरता, आम्ही मांदं खात नाही. मांदं रशामध्ये गेले की त्या ते रशातलं मांदं बघून बरेचशी लोकं वैतागायला लागलीत, बोलायला लागली. मग आपल्या स्टीवर्डला वगैरे बोलणं वगैरे खायला लागलं. इकडे आल्यानंतर असे बरेचसे प्रकार झाले, त्याच्यामुळे ते मी बंद केलं होतं. आता आज आम्ही मांदं टाकलं, आज काही कंप्लेंट नाही आहे, पण एखादी आली असेल तर मी नक्कीच ती त्याचा व्हिडिओ करायचा असं मी म्हणजे ठरवलं होतं. तर बाकी आज बिझनेस झाला बऱ्यापैकी. आपल्याला चिकन कमी पडलं होतं, चिकन मी घेऊन आलो होतो. रात्री साडेनऊच्या दरम्यानंतर चिकनवाल्याला आपल्या इथं लोकलमध्ये एक आहे, त्यांना फोन केला, त्यांना उठवलं, तिथून चिकन वगैरे एक मेंबर पाठवून चिकन घेऊन आलो. आणखीन आपले जे ग्रुप आले होते त्यांच्यासाठी ते चिकन बनवून आम्ही दिलं. त्यांना काही करून जेवायचं होतं आणि ते इथेच जेवायचं होतं. ते चिकन घेऊन या बोलले मिळत असलं तर, पण आम्हाला जेवण पाहिजेच, त्यांचं हट्टाला पेटले होते, त्याच्यामुळं आम्ही जाऊन ते चिकन घेऊन आलो. त्याच्यानंतर तो ग्रुप झाला, त्याच्यानंतर अजून दोन ग्रुप झाले, त्यामुळे बिझनेस आज बऱ्यापैकी झाला. बाकी आजचा मी व्हिडिओ इथेच संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.